फाउंडर आहे VVWG homeo organics private limited या कंपनीचा. आता सगळ्यांना वाटत असेल की होमिओपॅथी काय आहे, तर होमिओपॅथी एक नवीन कॉन्सेप्ट आहे असं म्हटलं तरी चालेल, जो की आपण सर्व पिकांसाठी फळभाज्या, फुलभाज्या यासाठी याचा वापर करतो. इथं जर आपण बघत असाल तर हे पूर्ण हरभऱ्याचं पीक तुम्हाला दिसत आहे. ह्याला आपण चिकपी म्हणतो वास्तविक पाहता. तर हरभऱ्याच्या पिकामध्ये जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे फुलांची संख्या कमी असते आणि जे काही त्याची कॅनपी असते, जे आपण त्याला म्हणतो की बाबा ओरिजिनल त्याला फील यायला पाहिजे किंवा त्याची टेस्ट यायला पाहिजे, बर्ड साईज वाढायला पाहिजे, फुलांची संख्या, फळांची संख्या, ही फळांची संख्या पण आपल्याला वाढायला पाहिजे. म्हणजे जे काही घाटा येतो त्या घाट्याची संख्या वाढायला पाहिजे. घाटा हा आपला काही नाही म्हटलं तरी कमीत कमी आळीचा किंवा बोंडाळी जशी आपल्याला कापसामध्ये येते तशीच घाटे आळी ह्याला येते, आपण त्याला घाटे आळी म्हणतो. आता घाटे आळीचं जर बघितलं तुम्ही बारकाईने बघितलं तर ह्या इथं तुम्हाला घाटे आळीचं प्रमाण कुठेही दिसणार नाही. घाटे आळी तुम्ही जर बघितली या पिकामध्ये तर तुम्हाला घाटे आळी कुठं दिसत नाहीये. आणि साधारण बघितलं तर आपण असं करतो की एका स्टेमला म्हणजे एका फांदीला आपल्याला 8 घाटे लागतात. तर बघितलं तर 2, 4, 6, 7, 8, 9 आणि 10, हे 10 कमीत कमी आपल्याला घाटे इथं दिसतात. 10 घाटे गुणिले आपण 2 असं गणित त्याचं करतो आणि त्या पद्धतीनं घाट्याचा जर बघितला, एका ह्याची जर साईज बघितली तर हा म्हणजे साधारणतः 2 फूट अंतरावरती आपण एक बी पेरतो, एक बीला सिमिलर 2 लाईनला. आणि हा जर बघितला तर हा 2 ड्रीप लाईनवरती याला केलेला आहे करताना, म्हणजे 2 बेड जो आहे तर बेडवरती जर केला तर घाटे ओंबाळण्याचं प्रमाण जे आहे ते खूप तुम्हाला कमी दिसेल या सिस्टममध्ये. कारण ओंबाळला तर गोंधळ असा होतो की पीक आपल्याला कमी निघायला सुरुवात होते. होमिओपॅथीमध्ये केल्यामुळं हा पूर्ण विषमुक्त आहे आणि फक्त 1200 रुपये खर्च शेतकऱ्याला होईल, उत्पन्न चांगलं निघेल, खर्च आपल्याला कमी होईल. आणि या दृष्टीनं आपण जे काही केमिकल फ्री आपण जे काही फूड म्हणतो किंवा त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये प्रयत्न करतोय. आणि हा जो पूर्ण छोटा आपण डेमो केलेला आहे तो डेमो फक्त त्या हरभऱ्यासाठी म्हणून आपण प्रेफर करतोय. तर शेतकऱ्यांनी जेवढं आपण विषमुक्त शेतीकडे चाललोय आणि आपल्याला प्रोडक्शन पण जास्त पाहिजे, त्या दृष्टीनं ही जी टेक्नॉलॉजी आहे नवीन आलेली, हे एक स्टार्टअपच्या माध्यमातून आपण सगळ्या समाजासमोर किंवा भारतासमोर आणतोय.